बघा, हे पानांच्या आकाराचे पापड किती सुंदर तयार झालेले आणि वाळून झालेले मस्त. चला, आज मी बनवले डिझाईनचे पापड, तांदळाचं पीठ आणि साबुदाणा आणि पानांची डिझाईन केलेली मी मस्त. आणि बघा कसे छान फुललेले, वाळून झालेले आणि छान फुललेले मस्त. साबुदाणा पण त्याच्यात खूप छान दिसतो. आता थोडे पापड तळून घेते. पापड म्हणजे पानांची डिझाईन केलेले पापड तळून घेते मी मस्त. आणि तळून झालेले आपले ताटभर. बघा किती छान दिसते पान. आणि एकदम कुरकुरीत झालेले. आता मी सुरुवातीला घेतलेले आहे. आता रेसिपी बघूया आपण कसे तयार केले. कढईमध्येच मी एक कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि सुरुवातीला दोन कप त्याच्यानेच पाणी टाकायचं आहे, दोन कप. आणि मिक्स करून घ्यायचं आपल्याला, गॅस नाही लावायचा अजून, मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण, अशा गाठी नाही झाले पाहिजे त्याच्या. एक कप तांदळाचं पीठ आणि दोन कप सुरुवातीला पाणी टाकलेलं आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला परत चार कप त्याच्यानेच पाणी टाकायचं, म्हणजे एकूण सहा कप पाणी टाकायला आणि एक कप तांदळाचं पीठ. आता परत बघा मी चार कप पाणी टाकते त्याच मापाने, ज्या मापाने आपण तांदळाचं पीठ घेतलं होतं. आणि गॅस नंतर पेटवायचं आहे आपल्याला, आत्ताच लावायचा नाही गॅस. आता हे चार कप पाणी आपण टाकलेले, सुरुवातीला दोन आणि नंतर स चार, म्हणजे स सहा कप पाणी झालेले आपलं. आणि आता गॅस मी लावलेला आहे, त्याच्यामध्ये थोडा मी पापड खार टाकलेला आहे एक चमचा. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे परत आपल्याला आणि हलवत राहायचं आहे आता. म्हणजे त्याच्यात गाठी झाल्या नाही पाहिजे. हलवत राहायचं आपल्याला सारखं. आणि मी त्याच्यामध्ये रंग टाकलेला आहे बघा, हिरवा कलर. आपल्याला पानांची डिझाईन करायची आहे मस्त.
चांगलं शिजू द्यायचं आहे आपल्याला आता हे. आणि मग गार झाल्यानंतर आपल्याला प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरायचं आहे आपल्याला. आणि नंतर मग आता बघा हे होत आलेलं आहे आपलं, मस्त शिजलेलं आहे छानपैकी. थोड्या वेळ अजून आपल्याला ते छान हे करून घ्यायचं आहे आणि नंतर मग गार झाल्यानंतर आपण टाकणार आहे एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये आणि छान पानांचा आकार द्यायचा आहे आपल्याला मस्त. आता बघा याच्यावरून मी भिजवलेला साबुदाणा आहे तो टाकलेला आहे, दोनदा करून टाकलेला आहे थोडा थोडा. खूप छान दिसतो त्या पानांमध्ये आणि तळल्यानंतर तर खूपच छान दिसतो अजून. आता झाकण लावून थोड्या वेळ अजून होऊ द्यायचं आहे आपल्याला. परत सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला साजू साबुदाणा आणि ते. बघा आता आपलं सगळं झालेलं आहे, परफेक्ट झालेलं आहे बघा पीठ आपलं आणि साबुदाणा. साबुदाणा तर भिजवलेलाच होता, पण थोड्या वेळ आपण झाकण लावून ठेवलेलं आहे, ते छान तयार झालेलं आहे बघा हे आता. आता ही पायपिंग बॅग घेतलेली मी आणि एका ग्लासात आता आपण ते ठेवू आणि गार झाल्यानंतर आपल्याला ते भरायचं आहे. त्याला रबर किंवा दोऱ्याच्या साहाय्याने बांधून घ्यायचं आहे वरती आपल्याला आणि पुढच्या याच्याने थोडंसं कैचीने आपल्याला कापून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पानांचा आकार देता येईल. आता मी इकडे गॅलरीमध्ये पॉलिथिन टाकलेलं आहे आणि मस्त पान टाकते आता, पान पानांचा आकार देते. झाले आपले आता पानं थोडेसे टाकून झाले.
साबुदाणा तो अख्खा आहे ना, तो मध्ये मध्ये येतो, म्हणजे रेष काढताना आहे ना थोडंसं तुटल्या जातं ते. आता सगळे आपल्याला पानं काढून घ्यायचे मस्त आणि छान वाळू द्यायची. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. थोड्या वेगळ्या पद्धतीची आहे आणि आपण मस्त पानांचा आकार देऊन केलेली रेसिपी आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. परत भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. अशा प्रकारे सगळे आपले पानं टाकून झालेले आणि खूप छान दिसत आहे मस्त. बघा किती छान वाटत आहे ना पानं. आणि आता ही वाळलेली आहे बघा, त्यातला तो अख्खा साबुदाणा पण खूप छान दिसतो. एका ताटात काढून घेतलेले आता मी वाळलेले आणि छान कलर दिसतोय मस्त पानांचा. साबुदाणा पण बघा कसा अख्खा मस्त दिसतोय त्याच्यामध्ये.